शहादा, तळोदा तालुक्यात विटांचे दर कमी करण्याची मागणीसाठी आदिवासी संघटनाचे एकदिवसीय उपोषण. नंदुरबार जिल्ह्यात शहादा व तळोदा तालुक्यातील अनधिकृत वीट भट्टीमालक मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांची लुबाडणूक करीत असल्याबद्दल कारवाई करणे, विटांचे दर कमी करणे इत्यादी मागणीसाठी दिनांक मे 27 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर भारतीय ट्रायबल टायगर सेना व भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. 1. पंतप्रधान घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी विटांचे दर कमी करण्यात यावेत. 2. शहादा व तळोदा तालुक्यातील बेकायदेशीर अवैध वीटभट्ट्या बंद करण्यात यावेत. 3. अवैध वीट भट्टीमालकांना संरक्षण देणारे त्या गावातील तलाठी व त्या क्षेत्रातील मंडल अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. या प्रमुख मागण्यासाठी उपोषण करण्यात आले. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, नंदुरबार.
आज दिनांक 27/5/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत आहोत. कारण नंदुरबार जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान घरकुल योजना ही मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे आणि एका बाजूला विटांचे दर एवढे वाढून गेले तर खूप त्याला सामान्य माणूस घेऊ शकत नाही. तर हे विटांचे दर कमी करण्यात यावे ही आमची मागणी आहे व जे शहादा व तळोदा तालुक्यात वीट भट्टी अवैध आहेत ते बंद करण्यात यावे आणि जे वीट मालकांना संरक्षण देणारे अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. कारण आम्ही पत्रव्यवहार वेळोवेळ देतो, अर्ज देतो, तरी पण हे जबाबदार अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही. कारवाई का करत नाही आणि कशासाठी यांना संरक्षण देत आहे हा प्रश्न आम्हाला पडतोय. कुठेतरी तलाठी, मंडळ अधिकारी हे वीट भट्टी मालकांकडून हप्ते घेत असेल आणि स्वतः वीट मालक सांगतो, "अरे, हम तो हफ्ते देते, तलाठी मैडम आते, तलाठी सर्कल आते, अधिकारी आते, सबको देते, तो हम तो रितसर पैसे दे रहे, तो हम क्यों बंद करें?" ही भाषा हे कुंभार समाज जे वीट भट्टी मालक आहेत ते वापरतायत. तर आम्हाला असं निदर्शनास येत आहे, जर अधिकारी त्यांना पाठीशी घालून चालवू देत आहेत, यांनी कुठलीही रॉयल्टी नाही भरत, उलट अधिकारी सांगतात आम्ही सांभाळून घेतोय, तुम्ही चालू द्या, ही भाषा अधिकारी लोक वापरतायत. तर अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे हीच मागणी आमची आहे शासनाला. जर आम्हाला इथं आता न्याय नाही भेटणार तर आमचे पुढचे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे राहणार आहे.